नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. अ, आता चालू आहे ऑक्टोबर, आज आहे दोन तारीख दसरा आणि मी चाललो आहे माझ्या एका ड्रीम ट्रिपवर किंवा ड्रीम यात्रेवर, ती म्हणजे केदारनाथ यात्रा. त्या ही हा जो वाटेतला प्रवास आहे तो मी अनप्लॅन ट्रिपमधून केलेला आहे. फक्त माझं मुंबई टू हरिद्वार, हरिद्वार टू मुंबई असं ट्रेनचं तिकीट फक्त बुक आहे, पुढचं काहीच बुक नाही. एक दिवसाचं वर्क फ्रॉम होम करणार आहे आणि पुढचा सगळा आठवडा मी फिरणार आहे. आता वाजले दुपारचे दोन, दोन वाजता मी चाललो आहे बांद्रा स्टेशनला. आमची गरीब गरीबरथ एक्सप्रेस आहे जी मथुरेपर्यंत आहे. तर मी उद्या उतर उद्या पोचल्यावर मथुरेचं पूर्ण शूटिंग दाखवतो. तर मी आता आलो आहे बांद्रा रेल्वे स्टेशनवर आणि इथून मी चाललो आहे मथुरेला. अ, ही जी समोर आहे ती आहे गरीबरथ एक्सप्रेस. ही फक्त मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार या तीनच दिवसांसाठी असते. स्क्रीनवर मी हा जो चार्ट दाखवला आहे त्या चार्टचा हा आहे त्या रेल्वेचा रेल्वे रूट. तर तुम्हीसुद्धा नॉर्थला जात असाल तर ही ट्रेन नक्की प्रेफर करा. तर फायनली आम्ही मथुरेवरून हरिद्वारला आलो आहे. बांद्रा हरिद्वार जी एक्सप्रेस असते तीच मथुरेला थांबते आणि त्याच मार्गाने मग आम्ही आलेलो आहे. अ, खूप जन अ, आम्ही स्लीपरचं तिकीट काढलेलं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला, कारण की लोकं आलेली, त्याच्यात एकाचं पाकीटसुद्धा मारलं. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. अ, नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. आता आम्ही आलेलो आहे हरिद्वारमध्ये. मगाशी तुम्ही बघितलं आम्ही कुठल्या ट्रेनने आलो. हरिद्वार स्टेशनला एक दोन फोटो काढले आणि आता आम्ही जवळच जात होतो तर एक रूम बुक केली जिथे आम्हाला दोनशे रुपये पर पर्सन म्हणजे चारशे रुपये एका रूमचे लागले आणि पाण्याच्या बादलीचे चाळीस रुपये वगैरे extra something. But it's a म्हणजे एकदम मिनिमम टाईप मिनिमल टाईपचं रूम आहे ते, एकदम ॲव्हरेज रूम आहे. आम्हाला रूममध्ये राहायचंच नाही. आता आम्ही आंघोळ केली आणि बाहेर पडलो लगेच. आता आलो आम्ही इथे खालसा हॉटेल ना, खालसा हॉटेलमध्येच आलो आहे. हॉटेलच्या खालीच एक रेल्वे स्टेशनमधून जसे तुम्ही बाहेर पडाल तर तिथे एक अ, महादेवांचा स्टॅच्यू आहे आणि त्या चौकातच ते खालसा हॉटेल आहे. आता आम्ही आलू पराठा अ, घेतलाय आणि मग पुढचा आमचा जो प्लॅन असेल तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. अ, मित्रांनो, हा जो समोर बघताय ती शिवमूर्ती आहे, तो आहे कावड चौक, हरिद्वारमधला खूप फेमस आहे. याच्या जवळच आहे ते म्हणजे रेल्वे स्टेशन आणि याच चौकामध्ये आम्ही आमचा स्टे घेतला आहे हॉटेल पनामामध्ये. हे समोर जे दिसतंय त्याच्याच खाली रेल्वे स्टेशन आहे आणि आता आम्ही चाललो आहे मनसादेवी आणि चंडीदेवीकडे, चालतच चाललो आहे.
तर मनसादेवी आणि चंडीदेवीला जायला असं कुपन मिळतं. अं, हे आता आम्ही अं, मनसादेवी चंडीदेवी प्लस रिटर्न असं तिकीट घेतलं आहे, ज्याची दोन जणांची कॉस्ट आहे एवढी. आणि इथून आमचा रोपवे आता सुरू होईल. मग रोपवेने आम्ही पहिले जाणार मनसादेवीला, राईट? मनसादेवीला जाणार आणि मग मनसादेवीवरून परत चंडीदेवीला जाणार, मग रिटर्न येणार. तर असं आहे. इथे आमची सिक्युरिटी चेकिंग होते, असं झिगझॅग आहे आणि मग तिथून आम्हाला जायचं आहे. हरिद्वार स्थित मनसादेवी आणि चंडीदेवी या दोन देव्यांचं दर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल ते सुद्धा रोपवेने, तर ही आहे त्याची ऑफिशियल साईट उडन खटोला डॉट कॉम. यामध्ये कुठल्याही तारखेचं तुम्ही सिलेक्ट करू शकता, कुठलाही स्लॉट तुम्ही बुक करू शकता. आणि पर पर्सनचं जे फेअर आहे ते आहे फोर थर्टी नाईन रुपीज, चारशे एकोणचाळीस रुपये एका व्यक्तीचे. आणि जर तुमच्याबरोबर कोण लहान व्यक्ती असेल तर त्याचे चार्जेस आहेत टू ट्वेंटी फाईव्ह रुपीज, दोनशे पंचवीस रुपये. आणि मनसादेवी ते चंडीदेवी हे अंतर थोडं जास्त आहे, ते जर तुम्हाला बसने करायचं असेल तर त्याचे चार्जेस आहेत पंच्याण्णव रुपये. तर आम्ही या ठिकाणी दोघांचं बुक केलेलं होतं आमचं, इन्क्लुडिंग ट्रान्सपोर्ट. तर आमचा जो टोटल खर्च आहे तो झालेला होता वन झिरो सिक्स एट. या हरिद्वारच्या रोपवेमधून प्रवास करताना तुम्हाला गंगा नदीचं विस्तीर्ण असं क्षेत्र दिसतं. हे जे समोर बघताय ते आहे अज प्रचंड पसरलेलं असं गंगा नदीचं विस्तृत क्षेत्र. मनसादेवी हे हरिद्वारमधील एक शक्तिपीठ असून ते हिंदूंच्या बावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी देवीच्या महालक्ष्मी, महासरस्वती आणि मनसादेवी अशा त्रिपिंड स्वरूपामध्ये आपल्याला दर्शन होते. बिल्व पर्वतावर म्हणजे याच ठिकाणी देवी सतीच्या डोक्याचा भाग पडलेला होता किंवा कपाळाचा भाग पडलेला होता, त्यामुळे हे एक प्राचीन शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. मनसादेवीचं आमचं दर्शन झालेलं आहे. मनसादेवी हे हरिद्वारमधल्या तीन शक्तिपीठांपैकी एक आहे. मनसादेवीचं शक दर्शन घेऊन आता आम्ही रोपवेनेच खाली उतरतोय, कारण आम्ही रिटर्न तिकीट काढलेलं. आणि तिथून आता आम्ही जातोय कुठल्या देवीला? चंडी देवीला. आता आम्ही जातोय पुढे चंडी देवीला. मनसादेवीचा हा रोपवे उतरून आता आम्ही जात आहोत नीलपर्वताकडे, म्हणजे चंडी देवीचं दर्शन घ्यायला. हरिद्वारमध्ये एकूणच पंचतीर्थ आहेत, ज्या पंचतीर्थांचं दर्शन हे प्रमुख मानलं जातं. त्यामध्ये आहे कुशावर्त तीर्थ, कणखल क्षेत्र, बिल्व पर्वत, नील पर्वत आणि गंगाद्वार म्हणजे हरकी पौरी. या पाच ठिकाणांचं दर्शन हरिद्वार यात्रेमध्ये प्रमुख मानलं जातं.
तर मनसा देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत, रोपवेमधून खाली आलो आहे आणि इथे आम्ही बसलो आहे कारण की आम्ही जे तिकीट काढलेलं त्याच्यामध्ये चंडीदेवीपर्यंत जाण्याचं ट्रान्सपोर्टेशन पण आहे. तर आता आमचा वेटिंग नंबर आहे दहा. तर तो वेटिंग नंबर आल्यावर आम्हाला कळेल की आम्ही रिक्षाने जाणार आहे की बसने जाणार आहे की कसं जाणार आहे चंडीदेवीपर्यंत. आणि तिथला रोपवेचा खर्च पण आपल्या ह्याच्यात, तिथला रोपवेचा खर्च पण याच तिकिटात इन्क्लूड आहे. तर तुम्ही येत असाल तर असंच प्लॅनिंग करून या. मनसा देवीचं दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहोत आता चंडी देवीकडे आणि हे चंडी देवीच्या दर्शनासाठीचा टोकन, या ठिकाणी असं टोकन व्यवस्था आहे आणि याच ठिकाणी आपल्याला वेटिंग नंबरनुसारच रोपवेने वर सोडलं जातं. त्यानंतर आम्ही घेतलं चंडी देवीचं दर्शन आणि चंडी देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाकडे. तर मनसा देवी आणि चंडी देवी या दोन्ही देवींचं दर्शन घेऊन आम्ही जी बस, ज्या बसचं तिकीट आम्ही काढलेलं होतं त्याच बसने आम्हाला हायवेपर्यंत सोडलेलं आहे, जिथून देहरादून आणि बाकीच्या ऋषिकेश अशा ठिकाणी जाण्यासाठी बसेससुद्धा आहेत. आणि तिथून तीस रुपये पर सीटप्रमाणे आता आम्ही शांती शांतिकुंजला जातोय. तिथे पुढची मंदिरं आम्ही फिरणार आहोत आणि तीस रुपये पर ऑटो, शेअरिंग ऑटो आहे आणि त्याच ऑटोने आता आम्ही जातोय. बघूया तो कुठल्या गेटपर्यंत सोडतोय, पुढची माहिती देतो आणि काय फिरणार आहे ते ब्लॉगमध्ये पुढे बघा. येस, तो आता ज्या वेळेला आम्ही आलो, खाली उतरलो, रिक्षा घेतली आणि रिक्षावाल्याने आम्हाला सोडलं आहे शांतिकुंजला. शांतिकुंजचा हा जो समोर दिसतोय तो द्वार आहे आणि त्या द्वारातून आता आम्ही एंट्री करतोय, बघूया. तर ज्या वेळेला तुम्ही शांतिकुंजच्या एंट्रन्सला येता तर त्यावेळेला आधार कार्ड दाखवून तुम्हाला अशी एक रिसिप्ट बनवावी लागते. ही फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण शांतिकुंजचा एक नियम आहे तो म्हणजे पारंपरिक वेशभूषा. जर तुम्ही येत असाल तुमच्या फॅमिलीबरोबर तर तुम्हाला ही पारंपरिक वेशभूषा आणि तो गणवेश जो आहे तो पाळलाच पाहिजे. गायत्री तीर्थ शांतिकुंज याची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली श्रीराम शर्मा आणि भगवती देवी शर्मा यांनी हरिद्वारमधील याच छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर केलेली होती. मात्र आज भारतातील सर्वात मोठ्या आश्रमांपैकी एक म्हणून शांतिकुंजाकडे पाहिले जाते. जुन्या ऋषी किंवा गुरुशिष्य परंपरेला पुनरुज्जीवन करून गुरुकुल योजना आजच्या एकविसाव्या शतकातील पिढीपर्यंत पोहोचवणे हेच गायत्री परिवाराचे मुख्य उद्देश आहे. शांतिकुंजमध्ये फिरताना तुम्हाला विविध प्रकारची दालनं दिसतील. त्यापैकी हे आहे शांतिकुंजची माहितीपट करून देणारं एक दालन. आणि हे जे आता तुम्ही पाहत आहे ते आहे वृक्षांशी रिलेटेड किंवा भारतीय आयुर्वेदातल्या वनस्पतींची माहिती देणारं दालन. तुम्ही थोडं पुढे आलात की तुम्हाला दिसतं हिमालय दर्शन नावाचं दालन. तर यामध्ये तुम्ही बघू शकता हिमालयात पसरलेल्या आपल्या चारही धामांची माहिती देणारं हे दालन आहे.
त्यानंतर आम्ही गेलो वेदमाता गायत्री मंदिरात. इथे नव्याण्णव वर्षापासून एक अखंड ज्योत प्रज्वलित आहे, त्याचंच हे दर्शन आम्हाला घडलं. अ, आता मी शांतिकुंजच्या बाहेर आलोय, गेट नंबर एक मधून बाहेर आलोय आणि ना अशी बरीच मंद अ, बरीच अ, दुकानं आहेत इथे वस्त्रांची. तर हे असे छोटे छोटे आसन आहेत, त्यानंतर कुर्ते आहेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत आतमध्ये. अ, तर त्या तुम्ही विकत घेऊ शकता. तर इथे मी एक ऑप्शन घेतला आहे माझ्या घरच्यांना रिटर्न द्याय देण्यासाठी. छोटेसे आसन आहेत पूजेचे, ते घेतलेत, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ते सगळी लु दुकानं लाईनी त्याच कॅटेगरीमध्ये आहेत. तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट करा. शांतिकुंजपासून पंधरा ते वीस मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे ते म्हणजे भारत माता मंदिर. भारत माता मंदिर हे एकोणीसशे त्र्याऐंशी साली स्वामी सत्यमित्रानंद गिरी यांनी स्थापन केलेले एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये ऋषीमुनी, वैज्ञानिक, स्वातंत्र्य सेनानी या प्रत्येकाबद्दल माहिती देणारे काही फलक किंवा काही फ्लोअर आहेत. वीस रुपयामध्ये तुम्हाला हे जे लिस्ट दिसते या सर्वांची माहिती तुम्हाला मिळते, प्लस लिफ्ट चार्जेमध्ये चार्जेस त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. आणि ग्राउंड फ्लोअरला म्हणजे तळमजल्यालाच भारत मातेची ही सुंदर मूर्ती तुम्हाला दर्शन देते. तर आता मी आलेलो आहे हरिद्वार येथील भारत माता मंदिरात. हे भारत माता मंदिर साधारण सात माळ्यांचं आहे. अ, सुरुवातीला खालच्या फ्लोअरवर म्हणजे तळमजल्याला भारत मातेची सुंदर अशी अखंड भारत मातेची मूर्ती आहे. आणि इथे आम्ही वीस रुपयाचं हे अ, कुपन घेतलं आहे, ज्या कुपनमध्ये आम्हाला डिजिटल शो दाखवणार आहे जो चौथ्या माळ्यावर आहे. आणि लिफ्ट ही फक्त वर जाण्यासाठी आहे, म्हणजे वर आपल्याला ती सहाव्या माळ्यावर सोडते आणि मग एक एक माळा करत आपल्याला खाली यायचं आहे. आणि त्यातल्या चौथ्या माळ्यावर हे डिजिटल शोचं तिकीट आहे. तर आता आम्ही जातोय वर आणि वरून सगळी मंदिरं मी तुम्हाला दाखवत या व्हिडिओमध्ये पुढचा अ, पुढची जी व्हिडिओ आहे ती तयार करतो. आता लिफ्टने आम्हाला सहाव्या माळ्यावर सोडलं आणि टोटल मंदिराचे जे माळे आहे ते आहे सात माळ्याचं मंदिर. तर सातव्या माळ्यावर जे मंदिर आहे ते आहे भगवान शिवांना समर्पित असं शिवमंदिर. अ, तुम्ही बघू शकता इथे शिवप्रतिमा लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हलाहलाचं पान करताना भगवान शिव आहे, जलक्रीडा करताना शिव आणि विष्णू आहेत. ठीक आहे, आता सहाव्या फ्लोअरवर आलो आहे आणि सहावा फ्लोअर जो आहे तो भगवान विष्णूंना समर्पित आहे. समोरून तुम्ही अ, गंगा नदीचं विस्तीर्ण असं खोरं बघू शकता की अजस्त्र अशी अ, गंगा नदी कशा प्रकारे वाहून येते आणि इथे हरिद्वारला अ, येऊन स्थिरावते. आणि हे आहे विष्णू मंदिर. विष्णू मंदिरात सुद्धा राधा, अ, कृष्ण बाकी बिहारी इत्यादी मूर्त्या त्यांनी लावलेल्या आहेत. सो विष्णुखंडाला समर्पित हे मंदिर आहे. सो पाचव्या माळ्यावरून फायनली आम्ही आता चौथ्या माळ्यावर आलेलो आहोत आणि इथे एक डिजिटल शो आहे, ज्या डिजिटल शोचं वीस रुपये तिकीट आहे आणि भारताच्या प्रत्येक गोष्टींचं वर्णन तिथे केलेलं आहे. तर त्याचं आम्ही तिकीट काढलेलं आहोत. आता आम्ही आत जातोय आणि बघूया.
का गढ़ आता है, परंतु राक्षस झील के पास भी कोई नहीं जाता। राक्षस ताल के बारे में यह आस्था है कि यह रावण से संबंधित है। कहते हैं कि इस ताल के तट पर रावण ने महादेव की आराधना की थी, जिस कारणवश इसे रावण ताल भी कहते हैं। जहाँ मानसरोवर का पानी मीठा है, वहाँ राक्षस ताल का खारा है।
भारत माता मंदिरावरून ज्या वेळेला तुम्ही सरळ चालत येता त्यावेळेला तुम्हाला दोन विशाल मंदिरं मिळतात. एक तर आहे लालद्वारा धाम आणि दुसरं आहे सुंदर असं सूरत सेवा सदन. किती सुंदर आहे बघा. हा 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 नटराजाची ही मूर्ती भव्य मूर्ती आहे जी त्यांनी त्या ट्रस्टच्या महाद्वारावर ठेवली आहे. सुंदर आहे. आणि याच मंदिरात याच मंदिराच्या थोडंसं पुढे आलात की तुम्हाला हे असेल सुंदर सिद्धपीठ पवित्र गुफा वैष्णवदेवी मंदिर. दिसण्यावरून तर खूप सुंदर दिसतंय. एकदा हे बघा, वर सारथ्य सारथ्य करत असलेला श्रीकृष्ण आहे आणि इथे राम ज्या वेळेला त्या बोटीतून जात आहेत ते आहे. बरीच मन बऱ्याच मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. गणपती आहे, हनुमानजी आहेत. आपण आज जाऊन बघूया काय आहे. आता भारत माता मंदिर आणि वैष्णोदेवी मंदिर बघून आम्ही या गंगा नदीच्या ब्रिजवरून आम्ही निघालोय हरकी पौरीला. हरकी पौरीवरून आता आम्ही पुढे जाणार आहे, बघूया. उत्तराखंडातील चारही धामांचे द्वार म्हणून प्रसिद्ध असलेले शहर म्हणजे हरिद्वार. उत्तराखंडातील यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ या चारही यात्रांची सुरुवात ज्या ठिकाणाहून होते त्या ठिकाणाला म्हणजे त्या द्वाराला हरिद्वार असे म्हणतात. काही ठिकाणी याला हरद्वार म्हणजे शिवाचे द्वार किंवा केदारनाथला जाण्याचे द्वार असं म्हणतात, तर काही ठिकाणी याला बद्रीनाथला जाण्याचे द्वार म्हणजे हरिद्वार असे म्हणतात.
हिंदू पुराणांमध्ये हरिद्वारचा उल्लेख हा वेगवेगळ्या नावांनी केलेला आढळतो. काही ठिकाणी मायापुरी, कपिलस्थान तर काही ठिकाणी गंगाद्वार या नावाने हरिद्वारचा उल्लेख आढळलेला आहे. केवळ आपल्यासारख्या यात्रेकरूंनाच नाही तर चायनीज ट्रॅव्हलर स्वान सँग यांनी सातव्या शतकात हरिद्वारचा उल्लेख आपल्या पुस्तकात केलेला आढळतो. हरिद्वारच्या ऐतिहासिक उल्लेखाबद्दल बघायला गेलं तर महाभारतातील वनपर्वतात जिथे धौम्य ऋषी युधिष्ठिराला सांगतात, हे युधिष्ठिरा, गंगा ज्या ठिकाणी वेगाने धावते, ज्या ठिकाणी यक्ष, राक्षस, गंधर्व सर्वांचं दर्शन घडतं असं ठिकाण म्हणजे गंगाद्वार किंवा याच ठिकाणाला हरिद्वार असे म्हणतात. तुम्ही सुद्धा हर की पौरीला येत असाल तर हरिद्वारच्या या गंगा नदीत स्नान करायला नक्की विसरू नका. तुम्ही सुद्धा यायचा प्लॅन करत असाल तर थोडं लवकर या, कारण की हा आम्हाला एवढ्या पाठचा व्ह्यू मिळाला आहे. तुम्ही आता बघू शकता, कारण मी झूम आउट करतो आणि एवढ्या पाठून आम्हाला आता गंगा आरती अटेंड करायची आहे. गंगा आरती झाली आणि गंगा आरती करून लगेचच आम्ही हरिद्वारच्या या गंगा किनारी असलेल्या काही प्राचीन मंदिरांना भेट दिली. गंगा आरती झाली की गर्दी वाढते, त्यामुळे लगेचच तुम्ही तुमची पावलं वळवा ती म्हणजे शॉपिंगच्या दिशेने. अ, हरिद्वारमध्ये सुद्धा गल्ल्या आहेत एक्झॅक्टली वाराणसीसारख्या, त्यामुळे तुम्ही सुद्धा शॉपिंगला थोडासा वेळ डेडिकेटेड देऊ शकता. आणि या रस्त्यांवर खाण्याला खायला सुद्धा स्ट्रीट फूड खूप छान चांगलं मिळतं. तर आम्ही इथे हे मोमोज ट्राय केले, अ, तर तुम्ही सुद्धा असं स्ट्रीट फूड थोडंसं ट्राय करू शकता. हरिद्वार हे शरीर, मन आणि आत्म्याने थकलेल्या लोकांचं निवासस्थान राहिलेलं आहे. विविध कला, विज्ञान आणि संस्कृती शिकण्याचे शैक्षणिक केंद्र देखील हरिद्वार राहिलेलं आहे.
अ, हे आहे हरिद्वारमधलं माया शक्तिपीठ. हे भारताच्या बावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. बऱ्याच बरीच लोकं ज्यावेळेला हरिद्वारला येतात त्यावेळेला त्यांना माहीत नसतं की हरिद्वारमध्ये सुद्धा एक अखंड शक्तिपीठ आहे. तर हेच आहे मायादेवीचं शक्तिपीठ. पौराणिक कथेनुसार या ठिकाणी माता सतीचं हृदय किंवा नाभीचा भाग पडलेला होता, त्यामुळे हे एक अखंड शक्तिपीठ आहे. या मायादेवीच्याच उल्लेखावरून पुराणांमध्ये हरिद्वारचा उल्लेख हा मायापुरी म्हणून आढळतो. तर आजचा दिवस मी इथेच संपवतोय. आता आम्ही आलेलो आहोत मायादेवीच्या मंदिरावरून परत आमच्या रूमवर. मगाशी स दुपारी ज्या हॉटेलमध्ये आम्ही खाल्लं त्याच हॉटेलमध्ये आता आम्ही जेवलो. आता जेवून आम्ही मी एक मस्त लस्सी पियालो आणि उद्याचा दिवस आम्हाला सुरुवात करायचा आहे केदारनाथकडे जायला आणि त्यासाठी उद्या आम्हाला स्कूटीसुद्धा रेंट करायची आहे. तर आजचा दिवस मी इथेच संपवतो. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.